नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, आज बारावीचा निकाल लागणार आहे. आता घरबसल्या आपण मोबाईलद्वारे हा रिझल्ट पाहू शकतो. आता कोणत्या कोणत्या वेबसाईटवर पाहायचं ते पुढे पहा. यामध्ये प्रकटनसुद्धा काढलेलं आहे. सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. आता पहिली वेबसाईट आहे result dot DigiLocker dot G O V dot in या वेबसाईटवर. दुसरी आहे Maha S S C board dot in, तिसरा S S C result dot M K C L dot O R G, चौथा आहे target publication dot O R G, पाचवा आहे result dot Navneet dot com, सहावी आहे W W T V nine Hindi dot com आणि सातवा आहे education dot Indian Express dot com, आठवी आहे W W dot India Today dot in आणि नववा आहे डब्ल्यू डॉट आज तक. या नऊ वेबसाईटवर आपण रिझल्ट पाहू शकतो. हे वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन हा बारावीचा रिझल्ट पाहू शकतो. धन्यवाद मित्रांनो.